बीडच्या धारूरमध्ये 10वीची इंग्रजीची प्रश्नपत्रिका पळवल्याची घटना घडली आहे आणि धारूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमधील परीक्षा केंद्रावरील धक्कादायक प्रकार समोर आलाय. चेहऱ्यावर मास्क लावून आलेल्या दोघांनी प्रश्नपत्रिका पळवलेली आहे आणि दोन आरोपींना या संदर्भात धारूर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्या संदर्भात अधिकची चौकशी सुद्धा सुरू आहे. शनिवारी 10वी बोर्डाचा इंग्रजीचा पेपर पार पडला. बीडमधून आपण ही बातमी पाहतोय. दोन आरोपींना धारूर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि धारूर जिल्हा परिषद शाळेमध्ये परीक्षा केंद्रावर हा धक्कादायक प्रकार घडल्याचं पाहायला मिळतंय. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्या सोबत आहेत. उदय, मुलांची जेव्हा परीक्षा होती आपण पाहिलं तेव्हा पहिल्याच पेपरच्या दिवशी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाला आणि आता पुन्हा एकदा अशाच काहीतरी प्रकारची घटना घडतीये. मुलांचे पेपर इंग्रजीचे पळवले जात आहेत. काय नेमकं घडतंय आणि काय कारवाई केली जाते ज्या दोघांना ताब्यात घेतलंय?
नक्कीच 12वीची परीक्षा असेल किंवा 10वीची परीक्षा असेल, यापूर्वी शिक्षण विभागानं मोठ्या उपाययोजना केल्या होत्या बीडमधील कॉपीचे प्रकार रोखण्यासाठी तसेच असे गैरप्रकार रोखण्यासाठी. बैठे पथक देखील प्रत्येक केंद्रावर नियुक्त केल्याचं, सीसीटीव्ही लावल्याचं देखील सांगण्यात आलं. परंतु प्रत्यक्षात आपण जर परीक्षा सुरू झाल्यानंतर पाहिलं तर अनेक ठिकाणी कॉपीसारखे प्रकार घडत होते. यावर कारवाई देखील करण्यात आली, परंतु धारूरमध्ये जो प्रकार घडला तो अतिशय धक्कादायक आहे. पेपर सुरू होताच या ठिकाणाहून प्रश्नपत्रिकाच पळवली गेली आणि मग त्याच्या माध्यमातून इतर विद्यार्थ्यांना उत्तरं पुरवली होती का किंवा काय नेमका हा प्रकार झाला. आता या प्रकरणात पोलिसांनी दोघा जणांना अटक केली. या प्रकरणात गुन्हा देखील झाला धारूर पोलीस ठाण्यात. परंतु या सर्व प्रकारामुळे शिक्षण विभाग कशा पद्धतीनं उपाययोजना करते, त्या किती जुजबी आहेत हे देखील समोर आलंय. आता या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलीस करत असून यामागे नेमके कोण आहेत आणि त्यांचा उद्देश नेमका काय होता, तसेच त्यांनी ही प्रश्नपत्रिका नेऊन आणखी कोणाकोणाला पुरवली याबाबत देखील माहिती समोर येणार आहे. एकंदरीतच हा सर्व प्रकार पाहता इथून पुढच्या परीक्षेत तरी किंवा या पुढच्या पेपरमध्ये तरी शिक्षण विभागाकडून तसेच पोलिसांकडून उपाययोजना केल्या जातील अशी अपेक्षा आता शिक्षणप्रेमी व्यक्त करत आहेत.
अगदीच सगळा गोंधळच आहे, चौकशी सुरू आहे. काय नेमकं चौकशीमध्ये समोर येतं अपडेट घेत राहू. उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.